नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील धक्कादायक घटना, वाघासोबत नागरिकांच्या 2 ते 5 फूट अंतरावरून फोटोसेशन, वाघाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश. झुडपात दबा धरून बसलेल्या वाघाची माहिती होताच नागरिकांनी वाघाला घेरलं आणि त्याच्यासोबत अगदी 2 ते 5 फूट अंतरावरून धोकादायक असे फोटोसेशन केले. यासोबत वाघासमोर हुल्लडबाजी करून त्याला गोटे मारण्याचा संतापजनक प्रकार भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्याच्या हरदोली तई या गावालगत आज सकाळी घडला आहे. सध्या वाघाच्या सुरक्षेसाठी वन विभागाचे पथक तिथं पोहोचलं असून नागरिकांना तिथून हिसकावून लावण्याचा प्रयत्न वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी पोहोचल्यानंतर त्यांनी अथक प्रयत्न करून वाघाला जेरबंद केले आहे. यावेळी नागरिकांनी वाघाला बघण्याकरिता एकच गर्दी केली होती. वाघासमोर हुल्लडबाजी करून त्याला गोटे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर वन विभागानं कडक कारवाई करण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया वन्यप्रेमींनी व्यक्त केली आहे.